जेष्ठ पत्रकार स्वर्गवासी संतोष पवार यांच्या जयंतीनिमित्त karjat press club व matheranpressclubच्या वतीने स्वर्गवासी संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये स्वर्गवासी संतोष पवार स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय श्री सुकृत खांडेकर, संपादक, दैनिक प्रहार यांना देण्यात आला. स्वर्गवासी सुनील दादा दांडेकर स्मृती जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय श्री मनोज खांबे, स्थानिक संपादक, दैनिक सागर यांना देण्यात आला. स्वर्गवासी धर्मानंद गायकवाड स्मृती तालुकास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय श्री अनिल गवळे, पत्रकार, दैनिक कृषीवल यांना देण्यात आला. तसेच माननीय श्री नितीन शाह, सामाजिक कार्यकर्ते, माथेरान यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय एस एम देशमुख, मुख्य विश्वस्त, मराठी पत्रकार परिषद मुंबई, संस्थापक, रायगड प्रेस क्लब हे होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय मिलिंद अष्टविकर, अध्यक्ष, मराठी पत्रकार परिषद मुंबई, माननीय अरुण म्हात्रे, ज्येष्ठ कवी, माननीय प्रशांत गोपाळे, अध्यक्ष, रायगड प्रेस क्लब हे होते. तसेच या कार्यक्रमाकरता माथेरानमधील सर्व राजकीय व्यक्ती, शासकीय अधिकारी, पत्रकार व नागरिक उपस्थित होते.